तुमची पत्नी छान वेशभूषा करून फिरतेय, आम्हाला आनंद आहे, पण तुम्हाला समजलं पाहिजे हे घडतंय कारण तिथे एक माणूस आहे जो स्वतःच्या पत्नीला विधवा करायला तयार आहे. तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की आपण आज आपल्या आयुष्यात जे काही करतो ते शक्य आहे फक्त ह्यामुळे की कुणीतरी सतत आपले प्राण पणाला लावून ह्या भूमीचं रक्षण करतंय. तुमची मुलं शाळेत जात आहेत कारण तिथे एक पिता आहे जो स्वतःच्या मुलांना अनाथ करायला तयार आहे. त्यामुळे तुमची मुलं शाळेत जाऊ शकतायत. आणि तुम्ही हे पण समजून घेतलं पाहिजे की सैनिक असणं म्हणजे त्याला मरायचं आहे असं नाही, पण तो मरायला तयार आहे. हा एक खूप मोठा फरक आहे. एखाद्याला मरायची इच्छा आहे तो वेगळा विषय आहे. कोणी जगू इच्छितो पण तो मरायला तयार आहे अशा गोष्टीसाठी जी सगळ्यांच्या हिताची आहे, मग तो एक वेगळा विषय आहे संपूर्णपणे. म्हणून तुम्ही हे जाणलं पाहिजे की युद्ध सीमेवर होत नाही. युद्धाचा हेतू देशात घुसण्याचा असतो, पण कुणीतरी सीमेवर रोखून धरतंय. आपण कृतज्ञ असलं पाहिजे जे सर्व काही आपण आपल्या आयुष्यात करतोय त्याबद्दल. मग तो व्यवसाय असो, अध्यात्म, सिनेमा, शिक्षण, तुम्ही काहीही करत असाल, हे फक्त ह्यामुळे की ते लोक तिथे उभे आहेत आणि ह्या देशासाठी मरायला तयार आहेत.